नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता नववीच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे आणि आता आपण संच हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. आणि आज आपण संचाचे प्रकार काय असतात ते आपण डिटेलमध्ये बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. आणि जर तुम्हाला मागचं लेक्चर बघायचं असेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीने गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचे बेसिक व्हिडिओज आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ती सुद्धा लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, आज आपण बघणार आहे संचाचे प्रकार. आता संचाचा पहिला जो प्रकार आहे तो आहे आपला एक घटक संच. आता नावामध्येच आपल्याला दिलेलं आहे एक घटक म्हणजे काय, एकच घटक असणारा संच, त्याला आपण काय म्हणणार आहे, एक घटक संच असं म्हणणार आहे. ही आपली साधी व्याख्या. ठीक आहे, आता पुस्तकातली व्याख्या काय दिलेली आहे ती बघूया. ज्या संचात फक्त एकच घटक असतो, काय असतं, ज्या संचामध्ये फक्त एकच घटक असतो अशा संचास आपण काय म्हणणार आहे, तर एक घटक संच असे म्हणणार आहे. ठीक आहे, आता उदाहरण बघूया, काय सांगितलेलं आहे बघा उदाहरण. तर ए हा सममूळ संख्यांचा संच आहे. ए हा कसला संच आहे, तर सममूळ संख्या. आता सममूळ संख्या ही एक आणि एकच फक्त संख्या आहे आणि ती म्हणजे कोणती, तर दोन, बरोबर आहे का? तर ती मूळही आहे आणि सम पण आहे, म्हणजे त्याला काय म्हणणार आहे आपण, सममूळ संख्या. ठीक आहे, म्हणजे दोनच दोन, हा दोन जो आकडा आहे तो म्हणजे अशी संख्या आहे की दोन हा काय आहे, समसंख्या पण आहे, दोन हा काय आहे तर मूळ संख्या पण आहे, बरोबर आहे. म्हणून दोन या संख्येला आपण काय म्हणतो, तर सममूळ संख्या असं आपण म्हणतो, बरोबर आहे. म्हणजे ए संच बरोबर काय असणार आहे महिरपी कंसात, तर दोन असणार आहे. म्हणजे यामध्ये किती घटक आला बघा या ठिकाणी, फक्त एकच घटक या संचामध्ये आलेला आहे. म्हणून ए या संचाला आपण काय म्हणणार आहे, तर एक घटक संच असं आपण म्हणणार आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला संचाचा प्रकार. आता दुसरा संच काय आहे, तर दुसरा संच आहे आपल्याला रिक्त संच. रिक्त म्हणजे काय, रिकामा, बरोबर आहे, मोकळा, ज्यात काहीही नाही असा संच, त्याला आपण काय म्हणतो, रिक्त संच. ठीक आहे, व्याख्या बघूया. ज्या संचात दिलेल्या गुणधर्माचा एकही घटक नसतो, म्हणजे आपल्याला जर समजा एखादा गुणधर्म दिलेला असेल पण तो गुणधर्म ज्या वेळेला आपण गुणधर्म पद्धतीने लिहितो, ठीक आहे, पण ज्या वेळेला आपण यादी पद्धतीने लिहू त्यावेळेला त्यामध्ये आपल्याला एकही घटक लिहिता येत नाही किंवा घटक नसतोच, अशा संचाला आपण काय म्हणणार आहे, तर रिक्त संच असं आपण म्हणणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं ज्यावेळेला रिक्त संच लिहितो त्यावेळेला आपल्याला फक्त महिरपी कंसाचं चिन्ह काढायचं आहे किंवा फाय, ह्याला आपण काय म्हणतो, फाय हा या चिन्हाने दाखवतात. ठीक आहे, म्हणजे एकतर महिरपी कंस काढायचा ज्यात काही घटक नसणार आहेत आणि दुसरं एकतर फाय या चिन्हाने आपण तिथं काय दर्शवणार आहे तर रिक्त संच दर्शवणार आहे. ठीक आहे, आता उदाहरण घेतलं तर या ठिकाणी बघा बी बरोबर संच, बी बरोबर संच काय सांगितलंय, एक्स हा असा आहे की एक्स ही दोन व तीन मधील नैसर्गिक संख्या आहे. ठीक आहे, आता दोन नंतर येणारी नैसर्गिक संख्या कोणती आहे तर तीन आहे, बरोबर आहे. आता दोन आणि तीनच्या मध्ये कोणती नैसर्गिक संख्या आहे का, संख्या आहेत पण नैसर्गिक संख्या आहे का, नाही. ठीक आहे, म्हणून बी हा संच काय असणार आहे, रिक्त संच असणार आहे. त्याला आपण ह्या चिन्हाने किंवा या चिन्हाने दर्शवू शकतो. ठीक आहे, आता जाऊया पुढच्या संचाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होऊ दे. ठीक आहे, आता पुढचा संच आहे म्हणजे संचाचा प्रकार आहे सांत संच. आता सांत संच म्हणजे काय तर असा संच ज्या संचातील घटक आपल्याला मोजता येतात अशा संचाला आपण काय म्हणणार आहे तर सांत संच असं म्हणणार आहे. ही एक साधी व्याख्या. आता पुस्तकातली व्याख्या काय आहे ती बघूया आपण. काय सांगितलेलं आहे बघा, जो संच रिक्त आहे म्हणजे समजा एखाद्या संचात काहीच घटक नाहीत तर आपल्याला सांगता तरी येतं ना की त्या संचामध्ये काहीही घटक नाहीयेत, तो रिक्त संच आहे. ठीक आहे, म्हणजे रिक्त संच हा सुद्धा एक सांत संचच असतो, पहिली गोष्ट. आता बघा किंवा किंवा ज्या संचातील घटकांची संख्या काय असते, मर्यादित असते व मोजता येते अशा संचाला आपण काय म्हणणार आहे तर सांत संच असं म्हणणार आहे. काय सांगितलेलं आहे, एकतर रिक्त संच असला पाहिजे तो, नसेल तर घटकांची संख्या ही मर्यादित, मर्यादित म्हणजे ठराविक जे आपल्याला लिहिता येत असेल इतकी असावी. दुसरी गोष्ट ती मोजता येत असावी, त्या संचाला आपण काय म्हणणार आहे तर सांत संच असं आपण म्हणणार आहे. ठीक आहे, व्याख्या काय दिलेली आहे त्याच्यावरून उदाहरण बघूया आपण. आता सी हा असा संच आहे की पी हा असा आहे की पी ही एक ते बावीस मधील चार ने विभाज्य संख्या आहे. चार ने विभाज्य म्हणजे काय तर चार ने भाग जाणाऱ्या संख्या असल्या पाहिजेत. असा ज्या वेळेला प्रश्न येतो त्यावेळेला आपल्याला काय करायचं तर त्या ठिकाणी तुम्हाला चारचा पाढा लिहायचा आहे. पण कुठून कुठेपर्यंत लिहायचंय तर आपल्याला काय सांगितलंय तर एक ते बावीस. ठीक आहे, म्हणजे एकच्या पुढच्या संख्या आणि बावीसच्या आतल्या ज्या संख्या असणार आहेत त्या आपण काय करणार आहे या संचामध्ये लिहिणार आहे. म्हणजे जसं की सी बरोबर चार, आठ, बारा, सोळा आणि वीस. ठीक आहे, शेवटची संख्या इथे बावीस होती, म्हणजे बावीस पेक्षा छोटी काय आहे आपली वीस आहे आणि सुरुवात चार पासून. ठीक आहे, आता या संचातल्या संख्या काय झाल्या बघा, मोजता येतात एक, दोन, तीन, चार, पाच, म्हणजे यात किती घटक आहेत तर पाच घटक आहेत, बरोबर आहे. म्हणजेच या संचाला आपण काय म्हणणार आहे तर सांत संच असं आपण म्हणणार आहे. ठीक आहे, आता पुढचा आणि शेवटचा संच आहे तो आहे आपला अनंत संच. अनंत व्याख्येत म्हणजे शब्दातच सगळं दिलेलं आहे, अनंत म्हणजे न मोजता येणाऱ्या घटक. ठीक आहे, म्हणजेच बघा ज्या संचातील घटकांची संख्या अमर्याद असते, ठीक आहे, म्हणजे सांगू शकत नाही आपण किती आहे, किती लिहायला लागेल आपल्याला, व मोजता येत नाही. इथं काय होतं मोजता येतं, इथं काय आहे मोजता येतं, इथं मर्यादित होतं, इथं काय आहे अमर्यादित संख्या आहेत. जर उदाहरण बघितलं तर या ठिकाणी बघा, जर तुम्हाला असं सांगितलं तर नैसर्गिक संख्यांचा संच, ठीक आहे, पण आपल्याला असं सांगितलंय का कुठून कुठपर्यंत संख्या नाही सांगितलेल्या, म्हणजेच आपण लिहिताना काय लिहिणार आहे बघा एक, दोन, तीन, चार, पाच dot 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 dot, कारण पुढची शेवटची संख्या ही किती आहे हे आपल्याला अजूनही माहिती नाहीये, त्याच्यामुळे आपण काय करणार आहे तर पुढं डॉटेड लिहिणार आहे. अशा संचाला आपण काय म्हणणार आहे तर अनंत संच असं आपण या ठिकाणी म्हणणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रांनाही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचा जो फायदा आहे तो त्यांनाही होऊ द्या. ठीक आहे, धन्यवाद.